G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
श्री ज्ञानेश्वर चरित्र कथा ऐकण्यासाठी आळंदी येथे भाविक भक्तांचा चांगला प्रतिसाद. श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर आळंदी येथे श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या सुवर्ण जयंती महोत्सवी साडेसातशेवी जयंतीनिमित्त एकशे अठ्ठावीसावी समाधी सोहळ्यानिमित्त ज्ञानेश्वर पारायण, माऊली चरित्र आणि कीर्तन महोत्सव बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्त हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, सोलापूर, पंढरपूर, पुणे, मुंबई, औरंगाबाद जिल्ह्यातील भाविक भक्तांनी माऊली चरित्र ऐकण्यासाठी आळंदी येथे मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. सुमित महाराज झंवर यांच्या पुढाकाराने आळंदी येथे श्री ज्ञानेश्वर माऊली यांच्या मंदिर गाभाऱ्यात अखंड हरिनाम सप्ताह व श्री ज्ञानेश्वर माऊली चरित्र कथेचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी सहा ते दहा ज्ञानेश्वर पारायण, दुपारी एक ते चार माऊली चरित्र, सायंकाळी सहा ते आठ कीर्तन, त्यानंतर भजन जागरणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. सात दिवस चालणाऱ्या या विविध कार्यक्रमासाठी बाहेर गावाहून भाविक भक्तांनी मोठी हजेरी लावली आहे. ज्ञानेश्वरी व्यासपीठ एकनाथ महाराज गोष्टी आळंदीकर, माऊली कथा प्रवक्ते सुधाकर सुधाकर महाराज इंगळे सोलापूरकर यांच्या गोडवाणीतून माऊली चरित्र ऐकून भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी दोन हजार पंचवीस रोजी रामाणा रामायणाचार्य समाधान महाराज शर्मा यांच्या काल्याचे कीर्तन होणार असून त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. महाप्रसादानंतर सात दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमाची सांगता करण्यात येणार आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.